शाळेत गेले नाही, मी शाळेत गेले नाही.
बचत गटात जेव्हा आई गेल्या होत्या सगळ्यात मागं बसत होत्या, कारण सही पण येत नाही आणि गरिबी परिस्थितीमुळं चांगली साडी नसल्यामुळं लोक म्हणजे नाव ठेवतील महिला, म्हणून आई सगळ्यात मागं बसायची आणि सही पण येत नव्हती. पण ज्या बचत गटात आई सगळ्यात मागं बसायची, आज आई त्याच बचत गटाचे अध्यक्ष बनले. आणि एक फक्त सहीच्या जोरावरती सही शिकून दिली मी आईला फक्त, ती पण थोडी तोडकी मोडकीच येते.
ती येळ चुकली बाई, मी शाळेत गेले नाही. त्याला एक मोठं कारण होतं. आई बापाची गरिबी, 6 भाऊन 2 बहिणी, 8 जणांचं कुटुंब, 2 आजा आजी, एवढं लोकांचा परिवार पुरा हिरे. आणि ते हिरे घराण्यात ही बाई वाढलेली. हिला शाळाचा दरवाजा माहीतच नाही. एक ना एक पोरग लहानचं मोठं झालं ते सांभाळायला ही बाई होती. आणि आम्ही 2 आवळे जावळे, माईची दैन व्हायची, ते 2, एक हिच्याकडं आणि एक माईकडं. त्याच्यामुळे ह्या बाईची येळ चुकून गेली. आणि या बाईना त्याच्यावर गीत रचना केली की माझी येळ चुकली बाई, काय का माझी येळ चुकली नाही बाई, ही फक्त कशा गरिबीच्या पायी, आणि माझी येळ चुकली बाई. त्या दिवशी माझ्या डोळ्याला अक्षरशः पाणी आलतं की अक्का कमस कम तरी 5वी 3री लोक तरी जायला पाहिजे होती. अक्काला सही दीपक सरनं शिकली घरी.
माझी वेळ चुकली लई ग, मी शाळेत गेले नाही. बालपणी खेळले खेळ, त्याच्यात निघून गेला वेळ. कागद पाहून जीव तळमळ, कागद पाहून जीव तळमळ. ती वेळ चुकली लई ग, मी शाळेत गेले नाही. ती वेळ चुकली लई ग, मी शाळेत गे. बँकेमंदी मी कागद द्याला, सही करता येईना मला, सही करता येईना मला. तव्हा जीवाला पस्ताव झाला ग, मी शाळेत गेले नाही. तव्हा जीवाला पस्ताव झाला ग, मी शाळेत गेले नाही.
ती वेळ चुकली बाई ग, मी शाळेत गेले नाही.
बचत गटात गेले बाई, तिथं हिशोब येईना काही, तिथं हिशोब येईना काही. साऱ्या महिला तोंडाकडं पाही, तुम्ही शाळेत गेल्या नाही. माझी वेळ चुकली लई ग, मी शाळेत गेले नाही.
ती वेळ चुकली बाई ग, मी शाळेत गेले नाही.
चार चौघीत केलाय थाट, घेऊन बसले हारी पाट. तिथं अक्षर नाही बाई नीट, अक्षर वळखू येईना ग नीट. माझी वेळ चुकली लई ग, मी शाळेत गेले नाही. माझी वेळ चुकली लई ग, मी शाळेत गेले नाही.
माझी वेळ चुकली बाई ग, मी शाळेत गेले नाही.
माझी वेळ चुकली लई ग, मी शाळेत गेले नाही. मी शाळेत गेले नाही. मी शाळेत गेले नाही.
असं आहे काय? तुम्ही ध्यान द्या पोरावर, नाही तर मग बस 6 महिन्यात एकदा आले बाई, एवढा कुकूचा पाहिला आणि घरीच गेले बाई. तसं नाही, ती वेळ चुकू देऊ नका. सरना सांगितलं तीळभर हुकलं की इळभर हुकलं आणि एक घडी हुकली पुरी पिढी हुकली.